की तुम्हाला युवराज माने सरांसारखे सर भेटले, ज्यांना माणसांची आणि पुस्तकांची आवड निवड कळते. आणि परत भाग्यवान आहात की तुम्हाला इतक्या कमी वयामध्ये त्यांनी जिल्हा स्तरांचे कार्यालय दाखवायला आणलं. आणि खरं तर तुम्ही उद्याचे भावी नागरिक आहात. तुमचे वय जरी छोटे छोटे असले तर तुम्ही प्रगल्भ आहात, कारण तुमचं वाचन खूप चांगलं आहे. मी दररोज तुमच्या पेजेस सरांच्या बघतो है ना, आनंदाचं झाड या सदराखाली जे काही तुम्ही वाचता आणि तुमचे अमृत आणि बरंच काही मी बघत असतो व्हॉट्सअपला, फेसबुकला. तर तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला इतकं चांगलं सगळं या वयात वाचायला मिळतंय, पाहायला मिळतंय. आणि मी पण पंचवीस वर्षाखाली तुमच्यासारखाच विद्यार्थी होतो आणि एका परभणी जिल्ह्यातल्या खेड्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकत होतो. जसे आज तुमचे माने सर आहेत, दुसरे अक्रोड सर आहेत, तसंच मला एक डहाळे सर होते आणि ते सर फार छान म्हणायचे, इन्हीं बगलों में कहीं राजहंस छुपा है. वर्गात आले की एक त्यांचं वाक्य असायचं, मला नेहमी आठवतं ते वाक्य, इन्हीं बगलों में कहीं राजहंस छुपा है. आणि मला आपसूक वाटायचं की तो राजहंस मी आहे. बघा ते म्हणजे जर मी तुमच्याकडे बघून म्हणलं इन्हीं बगलों में कहीं राजहंस छुपा है, तर बगळा समजायचं का राजहंस समजायचं हे कोणाच्या हातामध्ये आहे? तुमच्या हातामध्ये आहे. त्याला काही पैसे लागणार आहेत का?
नाही.
काही लागणार नाही. पण समजण्याचं अधिकार तुमचा आहे, है ना, समजायचं तुम्हाला. मग राजहंस काय आहे तर तुम्ही गोष्टीतून ऐकता, बगळ्यासारखाच परंतु डौलदार सुंदर असा राजहंस आहे, काहीतरी वेगळा आहे ना. आणि आपल्याकडे दंतकथा आहे की त्याला पाणी आणि दूध वेगळं करता येतं. म्हणजे राजहंस हा एक चांगला मोठा एक पक्षी आहे. तर असं एक बगळ्या आणि राजहंसाचं एक उदाहरण ते नेहमी द्यायचे वर्गात आल्या. बरोबर आहे. त्यांनी काय शिकवलं मला आता आठवत नाही, पण त्यांनी ते राजहंसाचे जी सांगायचे ते मी राजहंस समजायचो. माझ्या वर्गात जी काही पाच पन्नास विद्यार्थी होते ते प्रत्येकाने समजलं असतं स्वतःला राजहंस, तर मे बी ते पुढे आले असते. मी समजलो आणि जिल्हा परिषदचा एक विद्यार्थी, तुमच्यासारखा विद्यार्थी, ते आज जिल्हा परिषदचा डेप्युटी शो इथपर्यंत वाटचाल करू शकलो. हे सगळं मी म्हणतो की श्रेय आमच्या गुरुजींचं आहे. आणि तुमचं पण आज आज जे काय आहे तुमचा सगळं गुरुजींचं आहे. आपण किती मोठे झालो, किती पुढे गेलो तरी आपल्या बाल बाळपणाचा काळ आपण परत आणू शकत नाही. आणि बाळपणाचे ते दिवस आठवले की खूप मस्त वाटतं. आता तुम्हाला वाटत असेल काय शाळा, पाऊस असला तरी जावं लागतं. बऱ्याचदा आता माने सरांसारखे सर असल्यावर जावं असं वाटत असेल, पण बऱ्याचदा काही विषय आवडत नाही, बरोबर आहे. पण तुमचा हा काळ तुमच्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर आहे, सगळ्यात सुंदर आहे, है का नाही? तर तुम्हाला कधी कळणार? आमच्यासारखे मोठं झाल्यावर, है ना, आमच्या चौधरी साहेबासारखं मोठं झाल्यावर, नोकरी लागली, पुढे आले, आम्हाला आता वाटतं की अरे शाळेत खूप मस्त होतं, सरांनी गोष्टी सांगितल्या, सरांनी पुस्तक वाचायला सांगितली. तर तुमचा हा काळ आहे, तुम्ही खूप शिकून घ्या, खूप वाचून घ्या, खूप मोठाले स्वप्न बघा.
सगळ्यात जास्त जादू कशामध्ये असते? तर स्वप्न बघण्यामध्ये. स्वप्न बघणं आपल्या हातात आहे, त्याला पैसे लागत नाही. एखाद्याला बघितलं, अरे आपण असं व्हायला पाहिजे असं वाटणं हे पण स्वप्न आहे का नाही, है ना? तर ते स्वप्न मोराली बघत जा. आणि एक छोटा विषय असतो जे गावाकडे असतो. आपल्या गावाकडे ग्रामीण भागात काय आहे की एकमेकांना नावं ठेवणं, एकमेकांना मागं ओढणं एक थोडी कुप्रथा आहे, आज पण आहे. तर त्याच्यापासून दूर राहा. आपला कोणता मित्र एखादा जर अडचणीत असेल त्याला मदत करा, कुठे दुःखात असेल त्याला सांगा तू करू शकतोस. आणि आपण पण कोणी काही म्हटलं वाईट तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे चालत राहा. बऱ्याचदा होतं की मी काय गरीब आहे, माझे वडील शेतकरी आहेत, है ना, मला काय माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी कसं काय मोठा होऊ. माझे वडील पण शेतकरीच आहेत, आता पण शेतीच करतात, है ना, तरी मी अधिकारी झालो. माझी बायको अधिकारी आहे, माझा भाऊ अधिकारी आहे, माझा दुसरा भाऊ अधिकारी आहे. कशामुळे झालं? कारण आम्ही स्वप्न बघितली, है ना. आणि सांगायला आनंद होतो सर की माझ्या गावात आज एकतीस एम बी बी एस आहेत. किती? माझ्या गावात आज चाळीसहून जास्त इंजिनियर्स आहेत आणि माझ्यासारखे जवळपास दहा बारा अधिकारी आहेत आणि या सगळ्यामधले पाच माझ्या घरात आहेत. तर आपण काय केलं पाहिजे? स्वप्न बघितले पाहिजे. म्हणजे मी तुमच्याकडे असताना स्वप्न बघायचो. कोणती स्वप्न? असे ह्याचे स्वप्न नाही, टॉम अँड जेरीचे किंवा काय स्वप्न कोणते?
मला मोठं व्हायचं.
काहीतरी व्हायचं आपल्याला, हा आपल्याला काहीतरी व्हायचंय, हा ना.
मोठे होणे.
मला पोलीस ऑफिसर व्हायचं होतं, मी पोलीस ऑफिसर झालो.
सर, एक सांगू, अं, ते फक्त स्वप्न बघून नाही होत, ते करावं लागतं ना.
हा बरोबर आहे. पण स्वप्नाची सुरुवात, कोणत्याही गोष्टीची सुरुवात स्वप्नात असते. म्हणजे मला व्हायचं हे वाटणं हे स्वप्न झालं. स्वप्न म्हणजे झो-, डोळे झाकून झोपेत बघितलेलं नाही, तर वाटणं, एखादी गोष्टीची गोष्टीची जाणीव होणं म्हणजे स्वप्न बघणं. आणि त्या स्वप्नासाठी मग प्रयत्न करणं. नुसतं बघत राहिलं दिवा स्वप्न चालेल का?
नाही.
नाही. मग त्यासाठी मग सर सांगतात ना की स्वप्न बघितल्यानंतर काय करायचं, की अभ्यास करायचा, परत परत त्याचा सराव करायचा, है ना. आणि परत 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 सराव केल्यावर काय होईल, तुम्ही त्या यशापर्यंत पोहोचाल. बरोबर आहे. पण पहिली सुरुवात, पहिली पायरी काय आहे? तो स्वप्न बघणं. स्वप्न बघणं म्हणजे काहीतरी मोठा विचार करणं. एखाद्याने स्वप्न बघितलं ससा पकडायचा, तर ससा सापडणार नाही, उंदीर पण सापडणार नाही. पण एखाद्याने स्वप्न बघितलं आपलं वाघाला पकडायचं किंवा सिंहाला पकडायचं, तयारी मोठी करून गेला, वाघ नाही आला तिथं जंगलात किंवा काही सापडलं नाही, काय सापडेल आपला? छोटा प्राणी सापडेल. स्वप्न मोठी पाहिजे, आलं लक्षात? म्हणजे आपण ज्या काही इसापनीतीच्या गोष्टी वाचतो, ज्या काही दंतकथा ऐकतो, त्या सगळ्यातून आपल्याला काहीतरी घ्यायला पाहिजे, आलं लक्षात? आणि सरांचं कौतुक करतो आणि सरांचाच एक, तुम्ही इतकी लेकरं आलात माझ्याकडे, है ना, त्यामुळे मी एक माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना एक पुस्तक देणार आहे. ओके, सगळ्यांना एक पुस्तक देणार आहे. वेगवेगळे पुस्तक आणले, ज्याला जे लागेल त्याला ते, ओके, वाचायचं. आणि आपल्या मित्राला परत सर्व वीस पुस्तक आहेत, तुम्ही पंधरा लोक आहेत, पर-, प्रत्येकाला एक पुस्तक सरांना पण देईल, सरांना पण देईल आणि ह्या सरांना पण देईल. ओके, सगळ्यांना पुस्तक तुम्ही वाचायचं आणि त्यांना दुसऱ्याला पण द्यायचं. प्रत्येकाने एवढे पुस्तक वाचले पाहिजे. ओके, तर हे पुस्तक माझ्याकडनं देतो. बिस्किट तुम्हाला भेटले असतील.
भेटले सगळ्यांना?
हो.
तर तुम्हाला ही जिल्हा परिषद कळाली असेल थोडीशी तोंडओळख है ना, किती मजली इमारत आहे, कोण कोण बसतं इथं, किती अधिकारी आहेत, इथे हजारो अधिकारी कर्मचारी ह्या इमारतीमध्ये काम करतात है ना. पूर्ण जिल्ह्याचा कारभार, सगळ्या शाळा ज्या आहेत या जिल्ह्यामधल्या, या सगळ्यांचा कारभार इथून चालतो जिल्ह्याचा है ना. सगळ्या ग्रामपंचायतचा कारभार इथून चालतो. तुम्हाला हळूहळू कळेल ते मोठं झाल्यावर. पण आता तुम्ही भेट दिली आहे, सरांनी तुम्हाला इथं आणलं, त्याबद्दल सरांचं अभिनंदन. आणि मला वाटतं की आता मी माझं भाषण पुरेसं पुरे करतो, आपण थांबूया. नमस्कार, जय हिंद, जय भारत.